जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध. आझाद खां युनुस खां पठाण यांचा आवाज. दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात 28 निरपराध भारतीय नागरिकांचे दुःखद निधन झाले आहे. या अमानुष घटनेचा युवा जिल्हा अध्यक्ष समाजवादी पार्टी माननीय आझाद खां युनुस खां पठाण यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. आझाद खां पठाण यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय की या हल्ल्यामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. भारतमातेच्या शहीद सुपुत्रांना समाजवादी पार्टीच्या वतीने हृदयपूर्वक श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. तसेच शहीदांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. ईश्वर त्यांना व या दुःखाचा सामना करण्याची शक्ती देवो, अशी प्रार्थना करण्यात आली. त्यांनी माननीय गृहमंत्री, भारत सरकार यांच्याकडे मागणी केली आहे की या भ्याड हल्ल्यामागील दोषींना तात्काळ शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि देशातील सुरक्षा व्यवस्था आणखी सक्षम करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात.
ख्रिश्चन असो, सर्वप्रथम आम्ही भारतीय आहोत. आम्ही मंदिर वाचवतो, आम्ही मस्जिद वाचवतो, आम्ही भारत वाचवतो. पाकिस्तान नावाच्या किडाला आम्ही चिरडतो. काश्मीर मुस्लिम बांधवांनी आपल्या देश बांधवांचे रक्षण केले, जीव धोक्यात घालून वाचवले, कारण त्यांचे आराध्य हा भारतीय आहे. त्यांनी शपथ हा भारतीय तिरंगीची घेतलेली आहे. पाकिस्तान हा आमचा जन्मशत्रू आहे. पाकिस्तान हा आमचा जन्मशत्रू आहे. धर्माच्या नावावर दहशत पसरवणाऱ्या आम्ही त्याच्या मुळात उकळून फेकू. पण भारतातल्या एका मुसलमानाला शुद्ध शत्रू मानणे हे फक्त दुबळ्या मनाची लक्षणं आहेत. कारण की पाकिस्तानी हा भारताचा मूळ जन्मापासून शत्रू असतो. भारतातल्या लाखो मुसलमानाच्या हृदयाची प्रेरणा बसलेला आहे. पाकिस्तानाने आतंकवाद्याचा आणि भारताच्या मुसलमानाचा फरक ओळखायला शिका. शत्रू शत्रू ओळखा, तो सीमापार आहे. मित्र ओळखा, तो आपल्या शेजारी आहे. आज गरज आहे कट्टर धर्मवादीची नाही, गरज आहे कट्टर भारतीयाची. आता एवढा म्हणून इच्छितो की जो भारत का नहीं वो किसी का काम का नहीं, जो भारत का नहीं वो किसी काम का नहीं, जो भारत के लिए मरेगा वही अमर रहेगा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, ऊंचा रहे सदा झंडा हमारा. जय हिंद, जय भारत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.